टेंबुर्णी या टेंबुर्णी गावाच्या तिथं एकाच व्यक्तीच्या नावावर गोविंदजी नऊ अब्ज रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालंय नऊ अब्ज आता तुम्ही मानता शंभर कोटीच्या वरती घोटाळा झाला तर ईडीची चौकशी लागली पाहिजे तर नऊ अब्ज रुपयाच जर ट्रान्झॅक्शन एका सिंगल पर्सन वरती झालं असेल बीड जिल्ह्यामध्ये तर याच्यावरती कोणती कोणत्या यंत्रणेने हे तपासलं पाहिजे हे तुमचं उत्तर तुम्हीच द्या मग एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये तिथं काम करणारे दोन अधिकारी होते मी काय नावं इथं सांगू शकत नाही मी एस पी साहेबांना ती नावं सांगितली की ह्या दोन लोकांचे हे एवढं मोठं घाबाडाचं एका व्यक्तीवरच्या नावावरती नवाबचे मानल्यावर असे बाकीचे बरेचसे लोक आहेत म्हणजे जा अब्जावधी रुपयामध्ये घोटाळा हा महादेव ॲपच्या माध्यमातनं बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्याच्यावरती चांगले काम करणारे अधिकारी बाहेर काढले गेले आणि जे निष्क्रिय अधिकारी आहेत आणि आम्ही सांगू तेच करू आणि मग त्यांनी एवढ्या मोठ्या या घटनेमधल्या आरोपींचे जामीन करून देणे त्यांना सहकार्य करणं काही आरोपींची आणि त्याची लिंक मलेशियापर्यंत जाते थेट अशा गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चुकीचं वागणारे पोलीस इथं ठेवलेत अजूनही इतर ठिकाणीसुद्धा पोलीस दल हे निष्क्रिय स्वरूपाचं काही इथं दाखवलं गेलं दुसरी गोष्ट अशी आहे की मी आज माझं लेखी पत्र दिलं बीड जिल्ह्यातील पोलीस दलाच्या पोलिसांची यादी मला द्या आणि त्याच्यामध्ये ती यादी देत असताना बिंदू नामावलीप्रमाणे बीड जिल्ह्याच्या पोलिसांची संख्या बिंदू नामावलीप्रमाणे आहे का आणि नसेल तर याच्या बाबतीमध्ये हा अन्याय आहे हे चोख आहे हे मी राज्य सरकारच्या लक्षात आणून देईन आणि त्याच्यावरती जी ऍक्शन घ्यायची ती राज्याचे मुख्यमंत्री घेतील कुणी त्यांना दिलं नेमले असतील तर कुणी नेमले उद्देश काय कुणीतरी याच्या पाठीमागे सुद्धा तिथे जसा आका आहे आका सोडून कोण असायचं यांच्या पाठीमागे आकाच बीड जिल्ह्यातलं कोणतंही प्रकरण घ्या त्याच्या पाठीमागे आका आता हेतून पंधरा वीस किलोमीटर अंतरावर पन्नास का साठ एकर जमीन दुसऱ्याच्या जमिनीतून मुरूम काढून आणायचा ना रसाळा नावाचे लोक आणि आकांनी तिथं काहीतरी पन्नास एकर जमीन घेतली पूर्ण बोगदाच बुजलाय जर सवळ मिळाली तर हे कॅमेरान ते घेऊन जाते तर ते गोरगरीब म्हणते अरे आमची जमीन आहे आमच्या जमिनीतून नेऊ नका तरी सुद्धा बळजबरी शॉप वाशेपूर उभा करून तिथं फिलिंग झाले इथून बावीस किलोमीटर आहे ना मांजरसुंबा तर तिथं बावीस किलोमीटरमध्ये कॅमेरे घेऊन जा आकांची कोणाच्या नावावर किती एकर एक जमीन आहे तिथं बघा शिमरी पारगाव तालुका माजल गाव का आहे तिथं किती आहे तिथं जाऊन बघा आणि शिरसाळा शिरसाळाला माननीय पंडित अण्णांचं नाव दिलंय कशाचं काही एम आय डी सी नाही ना, मार्केट कमिटीने गाळे बांधलेत तीन वर्ष झालं तुम्ही परळीला जाता येत असताना परळीचा तुमचं पर्यटन भरपूर असतंय मी माहिती आहे मला जाताना उजव्या जा बाजूला जे गाळे बांधले बांधकाम बांद केले तीन वर्षापासून गाळे बांधकाम होऊन पूर्ण आहे हा तर तुम्हाला सांगतो उद्घाटन का व्हायनाय त्याचं त्या गाळ्यांचं उद्घाटन का व्हायना का त्याचं कारण असं आहे की ते सगळे गाळे हे गायरान जमिनीवर बांधले गेलेले आहेत आणि जी गायरान जमीन त्यांना दिलेली आहे मार्केट कमिटीला ती कुठे आहे बारशी नाक्यावर आणि ह्यांनी हे जे गाळे बांधलेले आहेत हे कुठे आहेत छत्रपती शिवाजीराजांच्या पुतळ्याच्या इथं अशा पद्धतीने ते, ते बांधले त्याचं धळ उद्घाटन करता येत नाही वाईट एकच वाटलं आहे त्याच्या तर उद्या कोणी तक्रार वगैरे केली तर ते सुद्धा होऊ शकते सगळंच हो आणि सगळ्याच्या सगळं भविष्यापाट करायचं म्हणलं तरी होईल आणि जे कोणी इथले निसार पट्टेदारांच्याबद्दल मी कालच बोललो आहे मी परत परत बोलणार नाही परंतु माझ्या मते चौदाशे एकरच्या आसपास कायरान जमीन एकट्यात हे जे गाव आहे शिरसाळा शिरसाळा गावामध्ये यांचेच बगलबच्चे आकांचे जे कार्यकर्ते मग आकाचे आकांच्या भ भरोश्याशिवाय झालं आहे का सहाशे वीड वाट्ट्यात तिथं सहाशे वीड भट्ट्या शिरसाळ्याला सहाशे वीड वाट्यापैकी तीनशे वीड वाट्ट्या इलिगल जागेवरती आहेत म्हणजे गायरान जागेवरती आहेत त्याच्यानंतर तिथे एक मंदिर होतं देवीचं मंदिर का कशाचं त्या मंदिराला जवळपास आठ एकर जागा होती आता आठ एकर जागा गायरानामध्ये होता ते जमीन आठ एकर जागा होती आता आठ एकर जागेपैकी त्या देवीला जायलाच रस्ता राहिला नाही तिथं बंजारा समाजाच्या लोकांची जागा होती मागे मला वाटतं पोलीस लावून हे जे बांधलं आहे ना शॉपिंग कॉम्प्लेक्स हे तिथं बंजारा समाजाची जमीन होती बंजारा समाजालासुद्धा उठून लावलं गेलं पारधी समाजाचे गोरगरिबांचे घरं गर बांधलेले होते गायरानावर होते ते काढून टाकले आणि यांनी तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारलं हो आहे बंजारा समाजाचं एक मारुतीचं मंदिर आहे त्याला दर्शनाला जायलासुद्धा रस्ता ठेवलेला था नाही तुम्ही पॅटर्न पॅटर्न म्हणतो आता हा बंजारा नवीन कोणता पॅटर्न आमच्या आका आणि हे वापरतायत हे जरा आम्हाला समजून सांगितलं तर बरं होईल आम्ही त्यांच्यापेक्षा कदाचित लहान असतो राजकारणात तर हा नवीन पॅटर्न जो वापरलेला आहे बंजाराला हाकलायचा तिथल्या पारधी समाजाला हाकलायचा आणि खोटं नाटं यांच्या येनोशा नाही दिल्या खोटं नाटक काही नाही करून दिलं तर त्या निसार पट्टेदारचाच पोरगा अपक्ष सरपंच झाला होता तिथं तर त्याचं वय कमी आहे याचं नाटक दाखवून त्याला त्याचे सरपंच पद भी घालवलं आणि एक मला वाटतं लोढा काय का नावाची फॅमिली माननीय रामदास नारायणराव राणे हे महसूल मंत्री असताना आनंद आनंद नावाचे चॅरिटेबल ट्रस्ट त्यांच्याकडून अडीच एकर अडीच हेक्टर जमीन त्यांना मिळाली रोट जमीन मिळाली दवाखाना टाकायचा वृद्धाश्रम टाकायचं याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही काय का, का तर आकांना त्याचा अध्यक्ष करा अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा तरच तुम्हाला हे चॅरिटेबल ट्रस्ट चलाय तो हम गुलाट ही असे जे वागण्याची पद्धत आहे हा किती अजून ले आहे आता रोज रोज एक एक ॲटम पुढे येतोय कागदासहित येतोय याचं कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आला आहे म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय शिमरी पारगाव म्हणलं आता हे म्हणलं आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एकर आहे दीडशे एकर आहे आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय तीस तीस कोटी पन्न चाळीस चाळीस कोटीचे बांधारेच बांधले आपल्याच जमिनीत मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं आणि आम्ही आपलं त्यांचं बघत अस्तत्व रश्मिका मंडाना परत ते कोणती हिरोईन ती लय नाच देव जास्त हा लय खांबा राहिली तिथे सापना चौधरी असे इव्हेंट बघायचे यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा सपना चौधरी रश्मिका मंडाना अजून काय माझ्या नवीन नवीन नवी, प्राजक्ता माळी हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात का हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत विभूती म्हणतो अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात काय होतात प्राजक्ताताईसुद्धा आमच्या इथं येतात त्या पण आलत्या का इथं हां तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे परळीचा हाही एक पॅटर्न आहे हे असं गायरान जमिनीवर पुरे ताब्या घ्यायचा बघलबाच्च्यांनी घ्यायचा तीनशे तीनशे वेट वाटत्या आणि मी विनंती करणार आहे हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलंय हाऊसमध्ये बोलल्यापासून परंतु आता राख माफिया कधी टरकणार राख माफिया सुद्धा फार मोठ्या प्रमाणात परळीत आहेत एका गाडीला कुणाचा तरी टोल आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना जिजिया कर हा प्रत्येक राखेच्या गाडीच्या माग कुणाचा तरी पूर्वी जिजिया कर ऐकला कोणते कोणते कर ऐकले आपण सर्व कर ऐकले आता टोलचा हा ऐकला तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती एक्स वाय झेड कुणाचा तरी टोल होता आणि तो टोल देता देता सुद्धा बेजारी लोकांची झालेली आहे आताही तेव्हा कलेक्टर आता उद्या परवा जॉईन होत आहेत कलेक्टरांना मी सांगणार आहे की ते तिथलं राखेचं जे काय गोड गंबाले ते बंद करा कोणीतरी दररोज कोट्यवधी हो रुपयामध्ये त्याची उलाढाल होईल असे ते व्यवसाय आहेत आणि नियमाप्रमाणे असतील तर आमचं म्हणणं नाही परंतु इल्लीगल गैरमार्गाने आम्हाला हे द्या नाही तर मग तुमची गाडी तिथं नाही असं जे चाललेलं आहे ते कृपया थांबवावं अशी आमची विनंती घटल्यानंतर राज्यामध्ये दोन ठिकाणी सरपंचावर हल्ले झालेत आणि तुळजापूरमध्ये सरपंचावर पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न झालाय कुठेतरी या महाराष्ट्रामध्ये आता दा। सरपंच मी आहे असं म्हणत त्या ज्या घटना घडल्या असतील कदाचित टेक्निकल बी असतील ही घटना जी घडलेली आहे त्याचं आणि याचं साम्य होऊ शकत नाही हे फार भयानक भयानक आणि भयानक याला वर्णनच कोणतं करावं गदी माडगुळकर वगैरे असे काही आता नाही राहिलेले त्यांच्या भाषेत याचं वर्णन केलं तर फार बेकार वर्णन होईन असं मला वाटतं हा पुढं घ्या उद्या मोर्चा होणार आहे त्याच्या अनुषंगानं काही भेट घेतली काम नाही मी कालच सांगितलं मोर्चात सहभागी होणार आमचे लोक होणार आणि आम्ही नाही सहकार म्हणजे स हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही उद्या लोक जोडे आणतील ना जो नाही यायचा ते नका काय आहे ना याच्यात आम्हाला काय करा इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका मी मात्रही येणार काल धनंजय मुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू त्यांनी त्यांनी सुद्धा केली धनो भाऊ मी कालच सांगितलं मुंबईतटच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान साठ हजाराहून खाली आणा तुम्हाला राजकारण सुसायला लागले तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लख लाख अरे बाबा परत हो पालकमंत्री बरं का आमचं लेकरो मेले मेले त्याचे आर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पटकनण्याचा प्रयत्न करतो कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय बाबा ही जत्रा आणि माझा घेरलंय मला आमक तुला कोणी घेरलं बाबा आम्ही कशाला घेरू ते तुमचं तुमचं राजकारण चालू दे तिकडं राजकारणाचा विषय का कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय का सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का ह्याच्यामध्ये वंजारी समाजाचे लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का होणार आहेत सगळे लोक सहभागी होणार आहेत मग सहरुदयी जेवढे माणसं आहेत ते बी होतील तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअपवरती गरळ ओकणारे लोक फक्त सामील होणार नाहीत बाकी सगळा वंजारी समाजसुद्धा सहभागी होईल मुस्लिम समाज होईल सगळे लोक सामील होतील आणि तुमचे जे पावरफुल मीडियावाले मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल गे। अरे बाबा ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे ना तुम्ही या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं यांच्याच केलं आणि ट्रोल तर केलं त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली आता एवढ्या ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं खरबुजा म्हणलं त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं काय झालं त्याचं काय झालं दोनशे सदोतीस आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला हा आता एवढा मोठा माणूस आहे मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलात कशात काय फाटक्यात पाय आमचे केवढशी आहे आणि आम्हाला ट्रोल करते मला कळते अजून माझं म्हणणं आहे जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबा जे बसलेले बारा बाराशे बाराशे स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले नाही नाही वॉर रूम त्या वॉर रूम मधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा जे बी घाण लिहितात त्यांचे नावच गायब असते म्हणजे लॉकड असत इसका प्रोफाईल फाईल लॉकड किया जाता है अरे लॉकड किया जातावरण काय बोलता रे ओरिजिनल अकाउंटवरून बोला ना दम असेल तर फेक अकाउंटवरून बोलतात बरं बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले द्या आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदजी माझ्या लाईफमध्ये मी असल्याला भावच दिलेला नाही मी गोपीनाथरावांच्या हाताखाली काम केले त्यांनी मला सांगितलं होतं सुरेश एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून किती कमेंट वाईट आल्या वाचायचंच नाही वाचल्यावर वाईट वाटतंय ना कमेंटच वाचायचं नाही काय फरक पडतो चार दोन दिवस लिहिन लिहितेन कटाळ त्यांना